हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला माहेरवरून येऊन 8-10 दिवस झाले तरी माझा व्हिडिओ एडिटिंग झाला नव्हता, कारण मी गावाकडून आल्यावरती थोडीशी आजारी पडले होते. कामाचा मला दिवाळीत खूप जास्त लोड आला, त्यामुळे माझी तब्येत बिघडली होती. आणि तब्येत सुधारली तर त्याच्यानंतर मला भरपूर कामं राहिलेली होती पेंडिंग, कारण तब्येत बरी नव्हती त्यामुळे बरेचसे कामं ठेवली होती पेंडिंग, ते कामं पूर्ण करून घेतले. आणि आज थोडासा वेळ भेटला आहे तर आता एडिटिंग करून टाकून द्यावं म्हटलं. तर इथे आलेले होते सगळे म्हसोबाच्या पाया पडायला.
काय पोरगी ते घे ग तिच्याकडून ते काच बोलता बोलता.
रो किती काळा झालं तू, किती काळी झाली.
वीरा काय आहे?
टाकायचं होतं बरी होईन पाहिजे दादा आता तुझी.
खरंच म्हणूनच हसत होते.
बरे होणार.
नागण्याची पानं बी वाटते.
नागिनचं आहे?
हा.
नाही नाही, ते नाही.
तेच आहे.
आहे ते काय तोंड काय केलं? फेक ते, फेक. हे कोणी घेतलं कपडे तुला?
बाबा कधी देऊन टाक वीरा डबी.
दे माझ्याकडे.
दे बाबू, बाबा दे.
तुला कपडे कोणी घेतले सांग मग. अय, कपडे कोणी घेतले? हे कोणी घेतले हे?
तोंडाला नको लावू वीरू. तिथे वॉटर लावून गेल. बालगावचं वॉटर लावून.
आम्ही इथूनच पडलो, चाला नाही ना.
चावलं तर त्याला कळ. शिवांश गोडे.
डोळ्याला डोळ्याला डोळ्याला.
बाई.
वीरा इकडं.
मोरया मंगल मोठे मोरया.
अगं ए, डोळ्याला नको लावू वीरू.
मोरया.
नको जातो बाबड्या.
काका मारते बरं.
एक तर तिथं साबण बी लावता येत नाही.
माग भरतील ते म्हणते.
तिने अख्खं तोंड काळं केलं आता.
वीरा मिशीत काढली बाई.
कुठलं आता असं आहे. उभत फुटलं बरं का?
दे इकडं चल.
ते काकाला दे.
दे मला पाहिजे ते, दे इकडं चल.
दे काकाला. ते ना
झालं झालं.
करते मला.
येत नव्हतं ना तो फोडायला.
उभा फुटला आमचा नारळ.
उभा फुटला
या माणसाचा संबंध
म्हणजे काय?
ना गोड बोल.
ए, इथे लावला हात
कसं दिसतं बाई.
डबे घ्या ना, ते डबे घ्या.
हे डबे कुठे पडले पाहिजे?
दे इकडं.
काय वीरा, वीरा काय केलं तू?
ए, तो ग्लास घ्या ग, घासून घासून काढी ते. तो ग्लास घ्या.
तर आता आहे ना आम्हाला निघायची तयारी झाली आहे आमची. बॅग वगैरे भरून ठेवले आहे, निघणार आहे आता आम्ही. आता तर 4:45 वाजले, आता इथंच 5 वाजले, निघायचं आहे. सपना पण येते आमच्यासोबत. आणि भार्गव देवांश आणि काले ना केक कापायचा राहिला होता बेबी शावरचा, डोळे जेवणाचा, तर आता कापू राहिलो आम्ही. त्या पप्पांनी आणलाय नारळ. कोणासाठी आणलाय पप्पा?
तो आणला त्यासाठी.
पप्पाचं एकाच लेकीत जीव आहे, एकाच लेकीसाठी नारळ तोडून आणला पप्पांनी.
इकडे चालू आहे केक कटिंग. केक तर लय भारी लाल लाल कलरचा आहे ग.
नाही, माझ्या हातात दे ना.
दीदी मावशी बर्थडे
Red velvet. ए थांब शिव, शिव थांब. मम्मा तू कापायचा दोघांनी सोबत.
थांबा, आपण कापू हा. चला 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 चला, या ना, शूटिंग काढायला या.
अरे कपडे पण मॅचिंग झाले तुमचे त्या केकला. तुमचे.
चल इकडे द्यावायच तू ह्या बाजूने, शिवांश ह्या बाजूने ये ना.
तर आता प्रियांकाची डिलिव्हरी पण जवळ आलेली आहे आणि आता प्रियांकाच्या डिलिव्हरीसाठी मला पुन्हा गावी जायचं आहे माहेरी. तर मम्मी म्हटली की हॉस्पिटलमध्ये जेव्हा प्रियांकाला नेईल ना त्यावेळेस 2-3 दिवस मला मदत करू लागायला ये, कारण मम्मीला एकटीला हँडल होणार नाही.
जायला बोलवा ना कोणाला तरी.
स्ट्रॉबेरी केक वाटतं. एवढे जण असून टाळ्या वाजवायला कोणाच नाही, साऱ्यांच्या हातात फोन आहे.
वाव, काय भारी वास येतो.
साऱ्यांच्या हातात फोन आहे.
हे तुला, हे शिवला आणि हे
आणि आमच्या यशच्या आज मानला चकली, त्याच्यामुळे त्याचा मूड गेलाय. ये ना केक कटिंगला.
50-50 तुला, 50-50 शिवला. मग तुम्ही वाटून द्यायचं सगळ्यांना.
विराट कोहली येते.
आम्हाला द्या का एवढा?
आम्हाला दे सांग का थोडा थोडा.
ए 50-50 आम्हाला द्या सांगा त्यातला 100.
स्ट्रॉबेरी केक वाटतंय बाई.
चल घे कापून, कापू का
रेड वेल्वेट आहे. थांब ना, आजी देऊ दे.
म्हणा. आजी नाही येत लवकर. आपल्या चाकू पाहिजे होता.
चाकू होता ना, कुठे गेला?
थांब थोडा पकडू दे.
एक यश दादाला,
थांबा, तुम्ही ना एक काम करा, प्लेट घेऊन या. तुमच्या दोघांच्या आहे ना ते वाळूत ठेवले खरंच.
एक यश दादाला, एक भार्गवला.
मी तर बसते बाय मरू दे तुला.
थांब, तुला देते हा.
ए तू झाली का तयारी? आवर ना, 5 वाजले.
माझं आवडलेलं आहे. हे काय म्हणायचंय का?
काय म्हणायचं असतं बेबी शावरचा कट केक आल्यावर?
काय नाही म्हणायचं, नुसतं कापा.
टाळ्या वाजवा मग.
म्हणे ते रील्स काढले पण इंस्टावर एक रील्स नाही काढले यांनी.
वीरा कशी आहे?
ए, वीरा कसं आहे ग?
कोणाचा?
ते पण एका रात्रीच काढले.
कशा आहे, कशा आहे? छान आहे. अगं बाई.
हे आणा ना.
यश दादाला.
चाकू पडून तरी आणायला पाहिजे होता ना.
अनुष्का चला घ्या बॅगी बिगी ठेवून चला दीदी, आम्ही निघतो आता.
हा चल.
आता तुम्हाला लय शांत वाटेल ना?
लय भारी वाटन, लय भारी केलं.
हा ना, प्रियांकाला तर लय भारी वाटेल. प्रियांका म्हणून बरं झालं बाई गेल्या म्हण. फोन करा बर का पण.
बोर होत असं कोणी गेलं.
मला निघायचंय तर मलाच बोर हो राहिलं. यांना म्हणा निघा ना लवकर, तिथं जाऊन परत मला स्वयंपाक ते पाहावं लागेल. चला चला आता आम्ही निघलोय.
जायचं म्हणून.
या मग. त्याची मान दुखतीये.
मला आज
काका म्हणले मानी लावायची उशी आहे गाडीत.
नाही दुखली तर बरं होईल.
हा
ए त्या पाय त्यांनी काय दिलं.
तेच तू
शिवांशनी त्याला काय दिलं पाहिजे?
नाही का त्या दवाखान्यात बघ सुजलंय, सुजलं पाय.
शिवांशनी काय दिलं पाहिजे देवांशला गिफ्ट?
शिवांशने काय गिफ्ट दिलं?
दिला ना काहीतरी.
अरे दिला का शिवांशने गिफ्ट दिला? शिव दादा लय हुशार आहे. ते काय ते काय काय करमन करमन.
त्याला आता करमणार नाही ना बाई.
ये पाय दोघ जण पाय पाय ऐ आईच्या आधी जाऊन बसले.
बाय बाय भार्गव.
त्यांना जास्त काही
ए मी घरातले बॅगी पाहून येते काय काय.
केलंय पा तुम्ही आतमध्ये.
बाई लाडकी नव्हते.
काय किती दिवसांनी इथं आला होता, आता चालला तू? चालला तू बोलला होता ना आजीपाशी राहणार आहे शाळेत, राहतो का?
बाय बाय कर. भाऊ पादे जाऊ का आता आम्ही?
हा मग थांब इथंच, त्यांना बाय बाय कर.
जावा का? जावा का?
बाय बाय तो म्हणतो राहीन म्हणतो.
बाय.
शिव.
पाहू इकडे दाखव मला.
त्याला विचार,
तो तर काल लय भारी प्लॅन सांगत होता.
दे ना तुझी कुली पप्पी दे ना यार.
इथं लहान मुलांची शाळा आहे म्हणे.
त्याला म्हणलं जाऊ दे ते ना सपना तुला मारते ना.
मी राहतो इथं जात जातो.
जा मग राहीतच बोर्डिंगला जावा. काय पाय कशी मार राहिली मला.
त्याला म्हणलं पादे ना त्यांना, चालले ना ते
गाडीत कशाला बसतो?
पाय वर का आता पाय वर.
पादे ना. कोणालाच पादे आहे ना बाई, कोणालाच.
बर जाऊ घेऊ दे घेऊ दे.
अगं बाई रुसलो गो, रुसलो गो,
चल तुला यायचं का? चल चल तुला यायचं का? चल चल मग तू बस,
रुसलो गो.
बाई बास आता वास
तू बस गाडी.
तो नाही आला का?
चल
इथून तयार झाला असं.
ते उचला जड किती ग, मला उचला त्या पोरांनी पोराकडून घेतला मी उचलून.
ए बस चला लय टाइम झाला. चला
याच्यावर विचारून घ्या कशावर सर्कल पाशी गेले का
वीरा,
जा मग व्यवस्थित.
तिथं गेले का विचारा म्हणा
हा
अय वीरा, वीरा बाय
पांगरीला जायचं संगमनेरला बरोबर सांग. पण झालं ना
संगमनेर म्हणा, पांगरी म्हणा.
मम्मी मी परत येणारच नाही ग बाई,
बाय वीरा,
पांगरीचं गेल्यावर आहे ना ते ब्रिजचं काम चालू आहे,
लय डोक्याला ताण होतो.
होतं बाय खरंच.
त्या ब्रिजच्या कामाखालून घुसायचं आणि रोड
होत अगं पोरं करतेस तशी.
आपल्या बॅगी पर्स घेतल्या का?
एक तासात गाडी जाते अहो.
आजी बाय
जा मग या मग सगळे.
बाय
वीरा, bye bye
bye bye Bhargav देवा,
bye
इकडे घ्या याला, याला इकडे घ्या.
Bye bye.
Bye कर आजी, बाय कर.
ते कपडे इथून गेले का वाळत घाल ताईच्या टेरेसवर कुठं.
बर बर bye bye
bye bye ताई.
bye bye.
bye bye
वीराला दाखव. Veera bye bye
टक टक
bye bye bye.
bye bye Suraj bye.
कट्टी घेऊन राहिली ती.
तुमच्या कट्टी का तुम्ही नेती नाही ना कट्टी, कट्टी कट्टी नेती नाही ना तुम्ही कट्टी मग.
चल मग चल चल बाय वीरू. चल वीरा बाय.
सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ घ्या आधी.
मला पण लावितो रे. ए देवान बाय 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 बाय.
Bye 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 bye. बाबा उले
विराल बाय कर.
बाबा उले
शिव दादा, शिव दादा इथं बस नाही, इथं बस.
बाय
हा हो
बाय. आ तिथे मावशी बोला बसा. बाळ झालं, बाळ झालं बोला.
सूरज मामाच्या लग्नाला.
हा
कधी ग सूरज मामाचं लग्न?
<laughs>
हा
आता असंच निघून सरळ.
बर बर येईन येईन.
झालंय आता इकडं धुणं.
10 मिनिटांनी ती एक बादली कोणतरी घेऊन या बरं.
अजून 3 बादले का?
बाहेर बाहेर टाकले ते बादल्या.
बापरे, बायको आली माहेरवरून आणि आता सपना आणि अनुचं चालू आहे इकडं आता
मग काय 8 दिवस नव्हते त्याचा फायदा करून घेतला तुम्ही.
स्वयंपाक.
चिकन बनवायचं काम.
आणि
इकडं आता चिकन शिजलेलं आहे, मसाला वाटून झालेला आहे. सपनाने आज, सपनाच्या हातचं आहे आज मटण छान छान.
आज दाजीच्या हातचं आहे.
जळगाव पद्धत, जळगाव पद्धत, जळगाव पद्धतीचं बरं का आज मस्त.
मेवणी आली म्हणून मेवणीला चांगलं मटण करून खाऊ घालून राहिले. आज तुम्ही मला मटण करून खाऊ घाला.
हो का, बरं चालेल मग तेवढा भात घाल मग.
मग दाजीचं कर्तव्य नाही का? मेवणी आली मग मेवणीला मटण बिटन करावं.
मग मीच करणार आहे ना, आणि मीच केले आज खानदेश टाईप. हा हा. तर आता इकडं सुरेखाच्या चालू आहे भाकरी.
आपला भाकरी करते आता मी.
सुरेखा आली फिरून गावाला वगैरे जाऊन.
भाजी मिस्टरांनी केली, भाकरी करते आता मी.
हो मग भाकरी करायला लागेल. आणि आता इकडं सुरेखाने बनवलेली मस्त पैकी भाजी.
हा ना, माहेरला माहेरचे माहेरच असत.
सुरेखाने मस्त तरीची भाजी बनवली. इकडं बनवलेलं सुक्का सुरेखाने मस्त. इकडं राईस बनवलेला आहे, कोलम राईस.
पोरं एवढे डेंजर, दोन दोन ताराचे दोन आहे,
मग आता लहान मुलं आहे त्याच्यामुळं मग आहे का नाही.
त्याच्यामुळं मग त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं.
तुला कसा दादू त्रास द्यायचा लहान होता तेव्हा? दादू आणू कसा त्रास द्यायचा?
आणून नव्हती देत बाई एवढा दादा द्यायचा.
दादू द्यायचा, दादू दादू सारखेच आहे ना
हा, दादासारखे दोन्ही बी गंडी द्यायचे.
गंडी.
पाहिलं ना?
दूध भरायचं नाही.
सपना मॅडम निघाल्या आहे आता, त्यांची चालू आहे तयारी.
हा, आवरलं आता आमचं, निघायचंच बाकी.
आणि त्या दिवशी सारखं एक एक वस्तू ठेवू नको, सगळ्या वस्तू भरून घे.
ए.
बॉर्नविटा, दूध, त्याची बॅग आणि शाळेची बॅग पहिली घे.
बॅग घ्या बाई तिची पहिली. आणि स्कूलची बॅग जर राहिली ना बाबा मला इथं आणती परत बॅग घ्यायला.
तुला परत तिथं वापस यावं लागेल, नाही तर मग कुरिअर पाठवावं लागेल, ती 4 दिवसांनी भेटन.
हा ना, मग कसली चावी? हे बा, तिजोरीची चावी दिली मला ताईने. तिजोरीची ताईकडं, आमच्या ताईकडं ना लय तिजोरीत माल आहे.
घेऊन जाय. खजाना आहे खजाना.
नको बाई, येते नाही एखाद्या चोर बीर काही नाही आमच्या ताईकडं.
अगं बाई, तिजोरीत मला असतात मोठी ऐक ना, तिजोरीत मला असतात फॉर्च्युनर नसती घेतली का?
तिजोरी म्हणजे ना बँकेतली तिजोरी.
बाय नाही त्या बाय बी काहीच नाही का? त्याला जायचंच नाही इथून, त्याच्यामुळे तो म्हणतो बाय बी काहीच नाही. हे बाय भार्गव निघालाय आता. अगं बाई बस ना आता, कर रडायला लावतो त्याला. बस बस, लागन तिकडं लागन. भार्गव मला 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 दे अशी पाहिजे ना, अशी दे ना, दे अशी कशी.
मावशील पादी तोंड पाहत्याच मावशी देतो फाईन बामटा
अय गालाची दे, गालाची दे पटकन.
गालाची पादी.